नमस्कार मंडळी, चला तर तुमचा विश्वास बसणार नाही पण ठेवावा लागेल इतके सुंदर रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी मुलांना झटपट गुलाबजाम खायचे असा हट्ट करत असतील तर तुम्ही देखील हे गुलाबजाम बनवू शकता. एकदम रसरशीत आणि छान असे गुलाबजाम तयार होतात फक्त गव्हाच्या पिठापासून. फक्त यामध्ये आपल्याला एक सिक्रेट गोष्ट टाकायची आहे आणि त्या सिक्रेट गोष्टीमुळे आपल्या इथे गव्हाचं गुलाबजामचं प्रीमिक्स आपण तयार करणार आहोत. तर ते कसं करायचं, तर त्यासाठी पहा इथे आपण 1 लिटर दुधावरची घट्ट साय काढून घेतलेली आहे. त्यामध्ये दूध घ्यायचं नाही, फक्त साय घ्यायची. 4 चमचे एवढा आपण साजूक तूप इथे घेतलेलं आहे. हे साजूक तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्या दोन्ही जिन्नस एकत्रित फेटून घ्यायचे आहे. तर आता ह्या दोन्ही जिन्नस फेटून घेतल्यानंतर मस्त याचं एक मावा टेक्चर तयार होतं, म्हणजे की तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे. हीच आपली सिक्रेट गोष्ट आहे. पण थांबा, इथेच व्हिडिओ पळवायला सुरू करू नका किंवा स्किप करू नका, कारण यामध्ये छोट्या छोट्या आणखीन टिप्स आहेत त्यासुद्धा तुम्हाला फॉलो करायच्या आहे, तरच तुमचे परफेक्ट हलवाई स्टाईल इथे गुलाबजाम तयार होणार आहे, तेही अगदी गव्हाच्या पिठापासून. तर आता हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत कळणार नाही की हे खवा न वापरता बनवलेले गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम आहेत. तर त्यासाठी आपण साई आणि तूप फेटून घेतलं. त्यानंतर इथे पहा आपण 1 कप भरून पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आता हे गव्हाचं पीठ अशा पद्धतीने थोडंसं पांगून ठेवायचं आहे. यामध्ये थोडासा चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. तुम्हाला आवडत असल्यास त्यामध्ये चिमूटभर मीठ देखील घाला, पण मी घातलेलं नाही. त्यानंतर आपल्याला इथे दूध घेतलेलं आहे अर्धा कप, पण दूध आपल्याला नंतर न लागेल, त्या अगोदर फेटून घेतलेली साय आणि तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे 1 चमचा इतकं आपलं प्रीमिक्स राहिलं आहे, बाकी आपण यामध्ये घालून घेतले. तर आता इथे आपण थोडक्यात सांगायचं म्हणजे गुलाबजामचं प्रीमिक्स तयार करतोय. प्रीमिक्स तयार करण्यासाठी आपण अगोदर साई व तूप एकत्रित फेटून घेतलं, ते यामध्ये घालायचं आणि आता एकदम रवा टेक्चरमध्ये प्रीमिक्स आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे मळल्यासारखं न करता अशा पद्धतीने हातावरती हे पीठ जे आहे ते चोळून घ्यायचं आहे. तर एकदम रवा टेक्चर आणि छान असं प्रीमिक्स आपल्या इथे तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सोडून जाऊ नका. तुम्ही अशा जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक देखील करा. तर आता इथे हातावरती चोळल्यानंतर छान असं रवा टेक्चर आपल्या इथे ह्या गुलाबजामच्या प्रेमिक्सला आलेलं आहे. हे प्रेमिक्स आपलं तयार झालं. इथे आपलं 1 चमचा 1.5 चमचा इतकं ते प्रेमिक्ससाठी बनवलेलं हे जे होतं साई आणि तूप ते राहिलेलं आहे, पण आपल्याला एवढं पुरेसं आहे. असा गोळा तयार झाला की परफेक्ट झालेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते तर इथे छान असं रवा टेक्चरचं प्रेमिक्स तयार झालेलं आहे.
आता ह्या प्रीमिक्समध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून हे प्रीमिक्स मळून घ्यायचं आहे. मळतानासुद्धा छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत, त्या अगदी फॉलो करा. लगेच पीठ भिजल तोपर्यंत आपण व्हिडिओ पळवूया असं करू नका. तर आपण पाहू शकता 2 ते 3 चमचे दूध घातलेलं आहे. पुन्हा एकदा हे प्रीमिक्स आपल्याला हातावरती व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. खरं तर तुम्हाला हलवाईसारखे गुलाबजाम तर तुम्ही सुरुवातीलाच पाहिले किती सुरेख कलर तसेच रसरशीत झालेले आहेत. आता ते रसरशीत गुलाबजाम होण्यामागची मेहनतसुद्धा तेवढीच आहे आणि मेहनत घेऊन पण हेल्दी मुलांना खायला भेटत असेल तर हरकत काय आहे मी म्हणते. तर चला आपण इथे गव्हाच्या पिठाचे इतके सुंदर गुलाबजाम होत आहेत, तर तुम्ही वेळ देऊन ही रेसिपी एकदाच शिकायची आहे, आपल्याला काही परत परत शिकायची नसते. एक रेसिपी तुम्ही एकदा परफेक्ट पाहून शिकलात की तुम्हाला डबल पाहायची गरज लागत नाही. त्याचबरोबर आपण इथे थोडं थोडं दूध घेतोय, तुमच्याशी गप्पा मारण्यात इकडे सांगायचं विसरायला होतंय. तर इथे मी थोडं थोडं दूध घालून पहा, इथे असं खूप पातळ आपल्याला करायचं नाही आणि असं तोडून तोडून पीठ घ्यायचं आहे. आता हे पीठ तोडल्याने काय होतं तर व्यवस्थित रवाळपणा राहतो. त्यानंतर आपला गुलाबजाम जो आहे तो आतपर्यंत पाक शोषतो आणि जर तुम्ही डायरेक्ट गव्हाचं पीठ भिजवताय तसं जर हा उंडा भिजवला तर मात्र मग तुमचा पाक आतपर्यंत जाणार नाही आणि व्यवस्थित तुमचे गुलाबजाम पाक अब्झॉर्ब करणार नाहीत व गुलाबजाम तुम्हाला परफेक्ट हवे तसे होणार नाहीत. यासाठी इथे पीठ मळताना ह्या टिप्स नक्की फॉलो करा, नोट करून ठेवा. आणि पहा अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तोडत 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 मळून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, पण म्हटलं आपल्याला एखादी रेसिपी दाखवायची. आता बऱ्याच रेसिपीज अशा असतात ज्या की तुम्हाला शॉर्टकट सांगितल्या तरी समजतात, पण ही गुलाबजामची रेसिपी अशी आहे की शॉर्टकट सांगून जमणारच नव्हतं. तर इथे अशा आपल्या गुलाबजामला थोड्याशा चिरा पडल्याच पाहिजे, तरच आपला पाकसुद्धा आतपर्यंत मुरतो. पण आपल्याला आणखीन थोडंसं दूध लावून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ जे आहे ते अगदी परफेक्ट खव्यासारखं झालेलं आहे, त्यामुळे आता टेन्शन नाही. यामध्ये आपण तूप आणि साईचं मिश्रण करून घातल्यामुळे मस्त असं इथे खव्याचं टेक्चर आपल्या ह्या पिठाला येतं आणि त्यामुळेच ओळखायलाही मुश्किल होतं की हे खव्याचे गुलाबजाम आहेत की कुठल्या पिठापासून बनवलेत, हे सुद्धा शक्य होत नाही सांगणं. तर आता इथे छान गोल गरगरीत आपला गुलाबजाम तयार झाला आहे. खालच्या साईडने एक रेष पडलेली आहे, तशी रेष प्रत्येक गुलाबजामला पडलीच पाहिजे, तरच तुमचा गुलाबजाम आतपर्यंत तळणार आहे आणि त्यानंतर आतपर्यंत चाचणी देखील जाणार आहे. तर आता इथे एक वाटीने एक वाटी पाणी घेतलं, त्यानंतर इथे जवळपास 1.75 वाट्या आपण साखर घातलेली आहे. यामध्ये थोडीशी चुटकीभर किंवा पाव चमचा आपण वेलची पावडर घातली. वेलची ऐवजी तुमच्याकडे वेलदोडे म्हणजे वेलायचीचे हे दाणे असतील ते टाकले तरी चालेल. यामध्ये अखंड वेलच्या टाकल्या तरी चालतात थोड्याशा फोडून.
पाक होतोय तोपर्यंत आपण इकडे तेल ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे का हे चेक करण्यासाठी छोटंसं गुलाबजामला इथे टाकलेला आहे. तो छान असा लगेच बुडबुडायला लागला म्हणजे परफेक्ट आपलं तेल तापलेलं आहे. यामध्ये तयार करून घेतलेले गुलाबजाम घालायचे आहे आणि सुरुवातीला आपल्याला इथे झाऱ्याचा वापर करायचा नाही, झाऱ्या लावायचा नाही, कारण गुलाबजाम सुरुवातीला फुटू शकतात. त्यामुळे काय करायचं, अशा पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे, पळीचा वापर न करता. तर आता पहा इथे छान असे सेट झालेत किंवा व्यवस्थित आपले गुलाबजाम तळले गेलेत, तर वरचं कवर छान झालेलं आहे. तरी पहा आपल्या प्रत्येक गुलाबजामला असे क्रॅक गेलेले आहेत आणि हे काही खव्याचे गुलाबजाम नाहीत, तेव्हा ते गोल गरगरीत, जर तुम्ही पातळ मळून गोल गरगरीत जर गुलाबजाम केले तरीसुद्धा तुमची रेसिपी चुकू शकते. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. त्यामुळे घट्ट पीठ असेल तर क्रॅक जातात आणि क्रॅक गेल्यानंतर आतपर्यंत पाक मुरतो. तर इथे आपण थोडक्यात असा चिपचिप पाक तयार केलेला आहे. पहा म्हणजे चिकटतोय पण तार धरत नाही, एवढाच आपल्याला इथे गुलाबजामसाठी पाक तयार करायचा आहे. पाक इथे तयार झालेला आहे, बंद करायचे आहे गॅस. आणि इकडे आपले छान गुलाबजाम देखील तळलेले आहेत, पाहू शकता. आणखीन अर्ध्या मिनिटासाठी हे गुलाबजाम मी फ्राय करून घेणार आहे, तळून घेणार आहे. कलरसुद्धा सुरेख आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे गुलाबजाम छान असे तळलेत आणि सांगितल्याप्रमाणे प्रत्येकी गुलाबजामला आपला क्रॅक गेलेला आहे आणि परफेक्ट म्हणजे आपलं गुलाबजामचं म्हणजे तयार झालेलं आहे. इथे व्यवस्थित गुलाबजाम तयार झालेत. आता राहिलेले गुलाबजामसुद्धा याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. सर्व गुलाबजामला आपल्या क्रॅक जाणार आहेत. आपण करताना गोलच केले, पण क्रॅक जाण्याचं कारण हे आहे की आपण ते पीठ एवढं पद्धतशीर मळलेलं आहे की त्याला गुलाबजामचं टेक्स्चर आलेलं आहे. त्यानंतर आता इथे आपण गुलाबजाम तळून घेतले. त्यानंतर इथे पाक गरम व्हायला ठेवायचा आहे. आता 1 मिनिटभरासाठी तरी आपल्याला हे गुलाबजाम पाकामध्ये शिजवून घ्यायचे आहे, कारण हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. आता तुम्हाला जर एवढं थंबनेल वगैरे मी गव्हाच्या पिठाचं सांगितले तर यामधल्या टिप्ससुद्धा सांगणं गरजेचं असतं. त्यामुळे बोर न होता हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तर आता इथे आपण टाकून घेतले, चांगले 1 मिनिटासाठी यामध्ये शिजवून घेऊया. शिजवून घेतल्यानंतर जिथे आपल्या गुलाबजामला क्रॅक गेलेला आहे तिथून आतपर्यंत पाक पोहोचतो आणि मस्त रसरशीत गुलाबजाम तयार होतात. तर पाहू शकता इथे आपल्या पाकाला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपले रसरशीत गुलाबजाम केलेली मेहनत वाया जाऊ नये त्यासाठी घ्यायचे आहेत हे कष्ट. हे कष्ट घेतले तर तुमची मेहनत अजिबात वाया जाणार नाही, अगदी परफेक्ट गुलाबजाम तयार होतील. इथे आपण गॅस बंद केलेला आहे आणि यावरती घट्ट झाकण ठेवून आपल्याला 1 तासासाठी हे गुलाबजाम असेच ठेवायचे आहे. 1 तासानंतर आपण आता हे गुलाबजाम चेक करतोय. तर इथे 1 तास आपल्याला झालेला आहे गुलाबजाम ठेवून आणि इथे तुम्ही पाहू शकता गुलाबजामला कलरही सुरेख आलेला आहे आणि मस्त लुसलुशीत गुलाबजाम तयार झालेले आहेत. तुमचा विश्वास बसत नसेल पण खरंच इतके सुंदर गुलाबजाम होतात.
तुम्ही कमेंट करून सांगाल मला की हो मी बनवले होते आणि अगदी ताई छान झालते, अशी कमेंट येईल. इतके सुंदर हे गुलाबजाम होतात. फक्त यामधल्या सर्व टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहे. एखादी टिप्स विसरली तर तशीच वेगळ्या पद्धतीने न करता परत व्हिडिओ पहा, व्यवस्थित सविस्तर ही रेसिपी बनवून पहा. कशी झाली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब, प्लीज प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण चला तर भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद. तर कसे झालते गुलाबजाम? मस्त झालते ना? चला आता खायला देऊ शकत नाही, बनवून खा आणि तुमचेही कसे झाले मला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.